लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्यावेळी शिवसेनेचे दोन आमदार असताना देखील नाशिकचे पालकमंत्रीपद दादा भुसे यांच्याकडे दिल्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये निर्माण झालेली नाराजी चर्चेत असताना आता आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्रीपद आपल्याकडे घेण्यासाठी राष्ट्रवादीचे हेवीवेट नेते chhgan bhujbal, भाजपचे संकटमोचक अशी प्रतिमा असलेले गिरीश महाजन आणि शिवसेनेचे कॅप्टन कुल अशी ओळख असलेले दादा भुसे यांच्यात चढाओढ वाढलेली आहे. सन 2026-27 या कालावधीमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत असून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जवळपास 7 ते 8 हजार कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. यावरून जिल्हा वार्षिक योजना तसेच महापालिकेच्या नियमित अंदाजपत्रकांमधील बहुतांश पैसा कुंभमेळ्यासाठी खर्च होणार आहे. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाला कमालीचा भाव आलाय. तुर्तास chhgan bhujbal, महाजन आणि भुसे या तिघांमध्ये चढाओढ वाढल्याचं सांगितलं जात आहे. पालकमंत्री पदासाठी राज्यातील दुय्यम खाते घेण्याची देखील तयारी काही नेत्यांची असून त्या दृष्टिकोनातून देखील आपापल्या पक्षश्रेष्ठींकडे तशी इच्छा बोलून दाखवल्याचं सांगितलं जात आहे. आगामी महापालिका आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील 3 आमदारांपैकी एकाला मंत्रिपद दिले जावे अशी मागणी पुढे येते. सलग 3 वेळेस नाशिककरांनी भाजपवर विश्वास दाखवून आमदारकी तसेच महापालिकेत सत्ता दिल्यामुळे आता भविष्यात स्थानिक नेतृत्वाला वाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून मंत्रिपद मिळावे असा सूर आहे. या शर्यतीत महिला आमदारांमध्ये देवयानी फरांदे आणि सीमा हिरे या दोघी असून नवीन चेहरा म्हणून विचार केल्यास ॲडव्होकेट राहुल ढिकले यांना संधी मिळू शकते. दुसरीकडे चांदवडमधून राहुल आहेर यांना जाहीर सभेत मंत्रिपदाचा शब्द दिलेला होता. यासह देवळालीमधून विजयी झाल्या सरोज अहिरे या सुद्धा आता शर्यतीत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.